नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट 12 सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. दिलीप प्रभावळकर यांच्यासोबत या चित्रपटात महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेमन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर यासारख्या कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. तर गेल्या आठवड्यात 12 सप्टेंबरला हा सिनेमा संपूर्ण जगभरात प्रदर्शित झाला. आज हा सिनेमा प्रदर्शित होऊन 7 दिवस पूर्ण झाले आहेत. या सिनेमाच्या 7 दिवसाच्या कलेक्शनची आकडेवारी नुकतीच निर्मात्यांनी जाहीर केली आहे. तर दशावतार हा यंदाच्या वर्षात आतापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा सिनेमा ठरला आहे. याशिवाय पहिल्या आठवड्यात बॉक्स ऑफिसवर 10 कोटीहून अधिक कमाई करणारा 2025 मधील हा पहिला सिनेमा म्हणून दशावतार चित्रपटाची नोंद झाली आहे. या अगोदर 2025 मध्ये सगळ्यात जास्त कमाई करणारा चित्रपट म्हणून जारण या चित्रपटाचं नाव होतं. मात्र जारणने बॉक्स ऑफिसवर 10 कोटीचा टप्पा ओलांडला नव्हता. मात्र दशावतारने पहिल्याच आठवड्यात 10 कोटी 80 लाख रुपयाचा गल्ला जमवला आहे. या सिनेमाचं कथानक कोकणी संस्कृती, परंपरा, या ठिकाणी असलेला निसर्गरम्य परिसर आणि आपल्या जमिनीचं निसर्गाचं संरक्षण करणारा कोकणी माणूस यावर आधारित आहे. चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेले बाबुली मेस्त्रीला सध्या प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळतंय. तर दशावतार या चित्रपटाबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.